नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. पाहूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल गुरुकुंज मोझरी येथे दरवर्षीप्रमाणे सुसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या अनुषंगाने विद्यार्थ्यांचा पत्रकाराशी संवाद अशा पद्धतीचा चर्चासत्राचा कार्यक्रम करण्यात आला होता. यामध्ये पत्रकारितेसंदर्भातील विविध प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारले आणि त्याचे यथोचित उत्तर पत्रकारांनी दिले. यामुळे पत्रकारिता सुद्धा महत्त्वाचे क्षेत्र आहे व तो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे असल्याची माहिती विद्यार्थ्यांना होईल या हेतूने सदर सत्राचे आयोजन करण्यात आले. यावेळी तिवसा तालुक्यातील सर्व प्रिंट मीडिया तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
पत्रकार जेव्हा सरकारच्या विरोधात बोलतो तेव्हा त्याची अडचणी का वाढतात?
पत्रकार जेव्हा शासनाविरोधी बोलतो किंवा सरकारविरोधी बोलतो तर त्याला काय अडचणी निर्माण होतात असा प्रश्न आहे ना. खरं तर पत्रकारिता करताना पत्रकारांना खूप अडचणीचा सामना करावा लागतो. शासन असो, प्रशासन असो, जर कोणाच्या बाबतीत चांगलं लिहिलं तर सर्वांनी चांगलं वाटते, पण एखाद्या वेळी जर आपण काही वाईट लिहिलं तर त्या पत्रकाराच्या अडचणीत वाढ होते किंवा त्या पत्रकाराला कधी कधी खूप मोठ्या संकटालाही सामोरे जावे लागते. परंतु या सगळ्या गोष्टी पत्रकारिता करताना ॲटोमॅटिकच अंगवळणी पडतात. त्या गोष्टीला भिवून काही पत्रकारिता आपली थांबवायची नसते. आणि मुख्य कामच पत्रकाराचं ते आहे की जो समाजातला शेवटचा घटक आहे याला न्याय मिळवून देणे. शासनाच्या कोणत्या योजना असतील, शासनाच्या काही शासनाचं कुठे काही चुकत असतील त्यावर बोट ठेवणे आणि त्या सर्व जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेवर व्यवस्थित लक्ष ठेवून आपल्या समाजाचं कसं भलं करता येईल हे एक समाजसेवेचं माध्यम असून पत्रकार हे निरंतर त्याचं कार्य प्रामाणिकपणे बजावत असतो. मग काही अडचणी येतात, काही येतात, हा भाग आता त्या ते काम करताना नित्याचाच झाला आहे. कधी पत्रकारांवर हल्ले होतात, कधी पत्रकारांना खोट्या एखाद्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न होतो, कधी एखाद्या पोलीस स्टेशनची जर बातमी छापली तर पोलीसवाले त्याचा राग करतात, हा कुठं आपल्याला कधी काही कोणत्या याच्यात सापडतो काय, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी. आपणही थोडं पत्रकारिता करताना सगळ्या गोष्टीचं भान ठेवून जेणेकरून कसं आहे कोणाचं काही म्हणजे धचा मा होणार नाही ह्या गोष्टीचं आपण आपल्यालाही काम करताना भान ठेवावं लागते आणि सगळ्या गोष्टीचं सगळं सगळ्या बंधन पाळून आणि सगळे नियम पाळून आपण पत्रकारिता करतो. त्यावेळी अशा गोष्टी घडतात आणि असे बरेचसे उदाहरणं दाखले देता येईल की अनेक पत्रकारांवर गंभीर हल्ले झाले आहेत. कित्येक पत्रकारांना आपल्या म्हणजे जीवास मुकावा लागला आहे प्रामाणिक पत्रकारिता करताना. पण त्यासाठी काही पत्रकारिता कुठे थांबली नाही आणि थांबतही नाही. अशा घटना घडतात. तुझा प्रश्न योग्य आहे. यापेक्षा आणखी काही विचारायचं सांग.
कसं बनणार?
पत्रकार कसं बनणार?
काय बेटा
पत्रकार पत्रकार कसं बनणार?
सांगितलं की ज्यांना लिहायची आवड आहे, ज्याला वाचण्याची आवड आहे, ज्याला समाजापुढं काही स्तंभ आपल्या गावातलं शहरातलं काही माहिती जर त्याला लोकांसमोर द्यायची आहे तर त्यांनी त्याची तयारी करणं चालू करायची. लिहायचं, कागद घ्यायचा, पेन घ्यायचा, लिहायचं, आपलं लिहिलेलं दुसऱ्याला दाखवायचं, सरांना विचारायचं, रवी सरांना सारखा, रवी सरांचे घरचे लोक आहेत तिथं, ते तुम्हाला शिकवतात, बौद्धिक शिक्षण देतातच. मॅडम हे बरोबर आहे का? ॲटोमॅटिकच तुम्ही त्या क्षेत्राकडे वळाल. आणि पत्रकारिता हा असा विषय आहे की तुम्हाला जरूर नाही की शंभर टक्के पत्रकारिताच राहायचं आहे बा, तुम्ही नोकरी सांभाळून व्यवसाय सांभाळूनही तुमची पत्रकारिता करू शकता, तेवढा वेळ देऊ शकता. जर तुम्हाला कुठे नोकरी दुसरीकडे करायची आहे, पत्रकार पण व्हायचं आहे पण नोकरी पण करायची आहे. जसे आपल्या इथं प्रकाशराव चौधरी म्हणून होते दैनिक लोकमतला काही दिवस है ना, उषाताईंचे उषाताई चौधरी ज्या होत्या आपल्या माजी खासदार होत्या, त्यांनी AMRAVATI जिल्ह्याला बरेच वर्ष लोकमतचं काम पाहिलं प्रकाशराव चौधरींनी. आज तर किती वयस्कर व्यक्ती आहे, पण ते काही दिवस नोकरीतही होते, नंतर त्यांनी सोडून दिलं आणि दर्डा साहेबांच्या पेपरला जॉईन झाले. असं आपण कोणती नोकरी करूनही बेटा पेपरला राहू शकतो, लक्षात घ्या. जरुरी नाही की दिवसभर तुम्ही पत्रकारितच राहाल, म्हणजे तुम्हाला तेही मानधन मिळते, आपल्या व्यवसायातही मानधन मिळते. हां, अजून काही विचारायचं बेटा?
पत्रकाराला चौथा स्तंभ काय केल्याने भेटला? पत्रकाराला चौथा स्तंभ. हां.
की आपल्या देशाचे चार स्तंभ आहेत, त्यात पत्रकाराचा एक समावेश आहे आणि पत्रकार या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवून समाजाला दिशादर्शक ठरू शकते, म्हणून पत्रकाराला <clears throat> लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हटलं जाते. म्हणजे जसं कसं आता जे काही शासनाचं प्रशासनाचं कोणतंही काम चालते, जसं सर्वसामान्य माणसाला त्याबद्दल काही माहिती नसते, ही माहिती शोधून आणणं, ही समाजापुढं मांडणं, आपल्या पत्रकारितेतून ते सर्वसामान्यांना दाखवणं, आपल्या सरकारचं काम कसं चालू आहे, आपल्या राज्यात काय चालू आहे, जिल्ह्यात काय चालू आहे, इव्हन आपल्या तालुक्यात काय चालू आहे, या सगळ्या घडामोडी आपण आपल्या पेपरमधून वाचत असतो आणि हे सगळं शोधून आणण्याचं कामच पत्रकार बनतो करतो. त्यामुळं पत्रकाराला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हटलं जाते आणि याच आधारस्तंभ या स्तंभावर आपली लोकशाही उभी आहे. पण आता सध्या काळ थोडासा वेगळा आहे, कधी कधी म्हणावे वाटत नाही उभी आहे म्हणून, कारण का पत्रकाराला खूप काही वर्षापासून काही गोष्टीचे अडथळे किंवा काही बंधनं निर्माण झाली आहे. तर पत्रकारिता हे एक स्वतंत्र माध्यम असं आहे आणि पत्रकारितेत काही रिटायरमेंट नाही आहे. तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत पत्रकारिता करू शकता. आजही आमच्या लोकमतमध्ये आपल्या चांदूर रेल्वेचे प्रभाकरराव भगोले काका ऐंशी वर्ष वय आहे त्यांचं, ऐंशी वर्ष वय असूनही तो माणूस आजही त्याच म्हणजे एकदम असा तरुण असल्यासारखा आजही तेवढ्याच तत्परतेनं आणि तेवढ्याच एखाद्या तरुणाला लाजवावं अशा पद्धतीने त्या माणसाचं काम आहे. गेल्या मला वाटतं पस्तीस वर्षापासून ते कार्यरत आहे, ते तालुका प्रतिनिधी म्हणून काम करतात. त्या क्षेत्रात तुम्हाला रिटायरमेंट नाही, जोपर्यंत तुम्ही तुम्हाला दिसते तुम्ही जाऊ शकता, पळू शकता, तुम्ही तोपर्यंत पत्रकारितेचं काम करू शकता. निर्भीड, निरपक्ष आणि निस्पृह होऊन जो पत्रकार काम करतो त्याला त्या गोष्टीचं चांगलं फळ मिळतो, असा आजपर्यंतचा माझा तरी अनुभव आहे.
पत्रकाराला घडलेली घटना कशी माहीत होते?
पत्रकारांना घडलेली घटना कशी माहीत होते? तालुका किंवा जिल्हा स्तरावर काम करणारे जे पत्रकार असतात त्यांचा जनसंपर्क हा दांडगा असतो. प्रत्येक शासकीय कार्यालय असो, त्यानंतर पोलीस स्टेशन असो, सहकारी अधिकारी असो, प्रत्येकाच्या प्रत्येक गावात त्यांचा एक दांडगा संपर्क संपर्क असतो. त्यामुळं एखादी घटना जर घडली तर त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचते आणि पत्रकार त्या घटनेपर्यंत पोहोचतो, ती बातमी कव्हर करते आणि वृत्तपत्र या माध्यमांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
म्हणजे आपल्या संत गाडगेबाबा युनिव्हर्सिटीमध्ये आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूरमध्ये सुद्धा ह्या कोर्स अवेलेबल आहे. आणि आपल्या तिवसा झालं, धामणगाव रेल्वे झालं किंवा तालुका स्तरावर त्याला काय म्हणतात ओपनमध्ये सुद्धा याच्या ॲडमिशन घेतल्या जातात. त्यासाठी पहिले एका वर्षाचं शिक्षण दिलं जातं त्यामध्ये, त्यानंतर मग दोन वर्षानंतर अजून पुन्हा शिक्षण घेतलं जातं. म्हणजे जसं आपण त्या पातळीवर शिकत जाऊ तसं ही माहिती भेटत जाईल. आता तसंच सांगितल्याबद्दल आपल्या निकाळ साहेबांनी आपल्याला सांगितलं की हे शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला नंतर जनसंपर्क कार्यालयामध्ये तिथं जागा निघतात, त्या जागा भरू शकतात. तर त्यानुसार मग आपल्याला तिथं त्या पदानुसार तो पगार दिला जातो. जिल्हा प्रतिनिधी म्हटलं त्याचा पगार वाढवतो, त्याचा पन्नास हजार असतो किंवा त्याचा टायपिंग करणारा असतो किंवा सुधारणा करणारा असतो, यांना त्याच्या पदानुसार हे त्यांचे मानधन दिले जातात. अशा पद्धतीने शिक्षण घेतलं जातं आणि त्यानुसार तो कालावधीनुसार आपल्याला ते शिक्षण घेतलं जातं. कोणी विद्यापीठात हे आपल्याला घेता येतं.
पण ते तो झाला एक भाग मित्रांनो, दोन आहे भाग. तर आम्ही जर इथे पत्रकार बसलो आहे, आम्ही अभ्यास करून केला ना, आम्ही अनुभव आणि सगळ्या ते त्या गोष्टी सगळ्यांचा अभ्यास केला, त्यातून पत्रकार घडला आहे. दोन भाग आहेत. जसं पाटील सरांनी सांगितलं का अभ्यास पत्रकारितेचा अभ्यासक्रम कोर्स करून सुद्धा आपण पत्रकार बनू शकतो आणि अनुभवाच्या बेसवर सुद्धा आपण पत्रकार बनू शकतो. आम्ही तिथे सगळे पत्रकार आहेत, बांधव आहे, आम्ही ग्रामीण भागात तालुका स्तरावर आहे, पण त्या ठिकाणी आम्ही पत्रकारितेचा पूर्ण नॉलेज घेऊन या ठिकाणी आम्ही पत्रकारिता करतो. असे दोन भाग आहेत.
पत्रकारितेचे दोन कोर्स, एक बारावी झाल्यावर तुम्हाला बीजेएमसी करता येते आणि ग्रॅज्युएशन झाल्यावर एमजीएमसी करता येते. म्हणजे हे दोन कोर्स आहेत, जसं डिग्री आणि डिप्लोमा आणि डिग्री. बारावी झाल्यानंतर बीजेएमसी आणि ग्रॅज्युएशन झाल्यावर एमजीएमसी. हे शिक्षण झाल्यावर तुम्ही माहिती व जनसंपर्क कार्यालयात चांगली नोकरी सुद्धा मिळू शकता. कोणत्याही पेपरला किंवा न्यूज चॅनलला तुम्ही चांगल्या पगाराची नोकरी करू शकता.
याच विद्यार्थ्यांनी तो प्रश्न विचारला होता. अभ्यास प्रश्नाचा त्याला शेवटी काय आपला जो स्वतःचा अनुभव आहे, स्वतः तो समाजात कसा वावरतो, समाजात तो कसा मिक्स होतो, प्रत्येक समाजाशी तो कसा मिसळतो, हे सर्वात सर्वात पहिले महत्वाचा तुमचे पब्लिक कॉन्टॅक्ट आतापासून मित्रत्व, आपले जे मित्र आहे, आपले जे परिवार आहे, आपलं जे कुटुंब आहे, आपल्या गावातलं कुटुंब, आपल्या घरापासून सुरुवात करायची, तो ऑटोमॅटिकच तुम्हाला तरी पत्रकारिता लक्षात येईल की आपण काय केलं पाहिजे, काय लिहिलं पाहिजे, आपल्या घराजवळ काय अडचण आहे, आपल्या गावात काय अडचण आहे. एकदम छोट्यापासूनच एकदम बरोबर मग तुम्ही एकदम तर काही मोठा पत्रकार बनणार नाही. तर त्यांनी जो प्रश्न विचारला तो बरोबर विचारला की पत्रकार जेव्हा आपण करतो पत्रकारिता सुरुवात, पत्रकारिता कोर्सेस डिप्लोमा वगैरे भरपूर आहे, पण याच्यापेक्षा सर्वात महत्वाचा असते पाठीशी आपल्याला किती वृत्तलेखनाचा, म्हणजे तुमच्याजवळ किती नॉलेज आहे त्याच्यासाठी तुम्ही सतत बोलत राहता, कोणाशी बोलत राहता, चुपचाप नाही बोलत, कोणी भेटला काय भेटला काय असं बोलत राहता. त्याच्यातून काही चार अनुभव शिकायचे, काही चार गोष्टी शिकायच्या, ज्या कामाच्या आहेत त्या आपण द्यायच्या, ज्या नाही कामाच्या आहेत त्या सोडून द्यायच्या. तर बेटा ह्या प्रश्न चांगला विचारला, अजून कोणाला काय विचारायचं बेटा?
नमस्कार सर, एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये तुमचे स्वागत आहे. आज सुस सुसंस्कार शिबिरमध्ये अ, पत्रकार अ, चर्चासत्र जो कार्यक्रम होता, त्याच्यामागे उद्दिष्ट काय?
अ, पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि म्हणून त्याचं महत्त्वही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्या दृष्टिकोनातून आजचे विद्यार्थी आहे हे उद्या तरुण होणार आहे आणि देशाच्या धुरा या विद्यार्थ्यांच्या खांद्यावरती येणार आहे. त्याच्यामुळे आपला देश कसा चालतो, त्याच्यामध्ये पत्रकारितेची भूमिका काय आहे, या दृष्टिकोनातून आज आम्ही पत्रकारांसोबत विद्यार्थ्यांचं चर्चासत्र घडवून आणलेलं आहे. त्याचं स्वरूप असं होतं नेमकं, विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारायचे आणि पत्रकारांनी त्यांना उत्तरं द्यायचे. म्हणजे जनरली पत्रकारच प्रश्न विचारतात, परंतु या ठिकाणी पत्रकारांना प्रश्न विचारले आहे विद्यार्थ्यांनी आणि ते प्रश्न विचारताना मग अनेक तऱ्हेचे प्रश्न की पत्रकार होण्यासाठी नेमकं कोणतं शिक्षण घ्यावं लागते, पत्रकारितेत करिअर कशा पद्धतीने केले जाऊ शकते, त्याचे धोके काय आहे, म्हणजे निर्भीड पत्रकारिता करत असताना सत्यवादी पत्रकाराच्या वरती कशा प्रकारचे संकट येऊ शकतात, त्या संकटांचा सामना कसा करायचा असतो, या प्रकारच्या सर्व प्रश्नां प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारले आणि सर्व पत्रकार मंडळींनी त्याचे उत्तरं दिले. यातूनच पत्रकारिता क्षेत्राकडे पाहण्याची जो जी भावना आहे विद्यार्थ्यांची, ती भावना बदलेल आणि पत्रकारितासुद्धा ही एक प्रकारची लोकहिताची साधना आहे हे विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल आणि ते त्याच्याकडे पाहण्याची भावना त्यांची सकारात्मक होईल, असा हा आमचा उपक्रम आहे.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एक नवीन बातमीमध्ये. धन्यवाद.